चोरीच्या गुन्ह्यातील आरोपी सजेरबंद करून दोन लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत मिरज ग्रामीण पोलिसांची कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा मिरज यांनी घरफोडीच्या गुन्ह्याच्या अनुषंगानं बैठक आयोजित करून पोलीस निरीक्षक अजित सिद्ध त्यांना चोरी व घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या त्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक अजित सिद यांनी मिराज ग्रामीण पोलीस ठाण्यातील गुन्हे प्रकटीकरण विभागाकडील अधिकारी व अंमलदार यांचे पथक करून चोरी व घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते भोसे येथील एका घरामध्ये घरी कोणी नसल्याचं पाहून उघड्या घरामध्ये प्रवेश करून तिजोरीतील सोन्याचे गंठण व सोन्याची चेन चोरून नेली होती याचा गुन्हा मिराज ग्रामीण पोलीस ठाण्यात झाला होता या गुन्ह्यातील आरोपीचा शोध सुरू असताना फिर्यादी यांनी त्यांचे दीर यांच्यावरती चोरी केल्याचा संशय व्यक्त केला होता त्या अनुषंगाने सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने निलेश आनंदा बंडगर वेवर्ष तेहतीस राहणार भोसे याचा शोध घेऊन त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्याची चौकशी केली असता त्यानं चोरी केल्याची के कबुली दिली आहे त्याच्याकडून दोन लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करून मिरज ग्रामीण पोलिसांनी त्याला अटक केली आहे